दरम्यान अमित शहांच्या वादग्रस्त विधानावरून उद्धव ठाकरेंनीही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे फॅशन वाटते का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. तर मोदी आणि संघाच्या पाठिंब्याशिवाय अमित शाह असं वक्तव्य करणारच नाहीत, असंही ठाकरेंनी म्हटलंय.
आणि भाजपाचे एकेकाळचे अध्यक्ष अमित शाह यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्यांनी घटना दिली, संविधान दिलं, त्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा, महाराष्ट्राच्या महामानवाचा, देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर अब फॅशन हो गई है, तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, तुमच्या हातात असेल तर वाजून दाखवा. म्हणजे आंबेडकरी फॅशन झाले, त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्मात पुण्य तरी लाभलं असतं. आजचा अत्यंत हिणकस आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे, मला असं वाटतं आता भाजपच्या ढोंगावरचा पूर्णपणे बुरखा फाटलेला आहे. महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलंय का?